अध्यात्म मार्ग हा इहपरलौकिकदृष्ट्या जीवनाचा एकमेव अंतिम असा खऱ्याखुऱ्या सुखशांतीचा व कल्याणाचा मार्ग असला तरी या कलियुगात भोळ्या भाबड्या अशा सुशिक्षित असो अगर अशिक्षित असो अशा जनतेचा ईश्वरीय श्रद्धेचा गैरलाभ घेऊन त्यांची फसवणूक करणारे अगर चुकीच्या मार्गाने नेणारे अंदाजे 90%च्या वर मार्ग पंथ व्यक्ती सध्या अस्तित्वात आहे. यात मतलबी लोकांचाच भरणा भरपूर आहे. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. काही लोक आपल्या अहंकाराचे पोषण करण्यातच धन्यता मानणारे आहेत. खरे म्हणजे आध्यात्मिक उपासना म्हणून मार्गाचे मूळ तत्व अहंकार नाशासाठीचा प्रयत्न असतो. म्हणजे केवळ कर्म करीत राहणे, फलांचे सर्वस्व ईश्वरावर सोपवून जीवन जगण्याचा हा मार्ग आहे. अनेक जण सिद्धी प्राप्त करून तथाकथित संत महात्मे हे आपल्या स्वचाच विस्तार व पोषण करण्यात मग्न आहेत. यामुळे अंशाच्या सानिध्यातील जनता पण चुकीच्या मार्गदर्शनाने अध्यात्माच्या सत्मार्गाला वंचित राहतात. तेव्हा अध्यात्माचा हा सत्मार्ग समजावून सांगण्यासाठीच हा एक प्रकारे ईश्वरी प्रेरणेने केलेला प्रयत्न आहे. बहुतांशी जनता केवळ व्यक्तिगत दुःख, अडचणी, गंभीर आजार, मानवी जीवनाविषयी आलेला उबग, जीवनातील भयग्रस्त अवस्था, गंभीर मानसिक अवस्था, प्रापंचिक क्लेश इत्यादी कारणांमुळे ईश्वरीय उपासनेकडे वळते. तेव्हा अशा व्यक्तींच्या मानसिक, शारीरिक व आर्थिक इत्यादी संकटांचे निवारण ईश्वरी उपासना मार्गातून करणे हे प्रथम क्रमांकाचे आध्यात्मिक पायाभूत असे कार्य आहे. सकाम उपासनेतून निष्काम उपासनेचा जन्म होतो. उपाशीपोटी शारीरिक अवस्थेने गांजलेल्या अशा जनतेला कीर्तने, प्रवचने, वाऱ्या, भजने इत्यादी उपाय पूर्णतः निष्फल वाटतात. माणसाला ईश्वरी उपासनेचे महात्म्य कळाले तरी तो प्रयत्नांनीही ईश्वरी उपासना मार्गावर वाटचाल करू शकत नाही. कारण जोपर्यंत तो जीव अनेक प्रकारच्या दूषित छायेच्या आवरणाने ग्रासलेला असतो, तोपर्यंत त्याचे प्रयत्न निष्फळ ठरतात. तेव्हा अशा व्यक्तीला त्याच्या मार्गदर्शक कार्यक्रमात ते दोष निवारण्याचे कार्यक्रम अंतर्भूत असावे लागतात व योग्य उपासना मार्गातूनच, योग्य उपासना मार्गदर्शनातून पीडित व्यक्तीला आर्थिक, मानसिक व शारीरिक स्वास्थ्य लाभतात. ती व्यक्ती स्वयंप्रेरणेने अध्यात्माची पुढील मार्गांची वाटचाल करते. म्हणून हा श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग सर्व आध्यात्मिक क्षेत्रातील एकमेव असा सर्वश्रेष्ठ मार्ग आहे. भक्तांनो, चॅनल जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. Please subscribe the Anita's Creativity. Okay, subscribe the Anita's Creativity. Thank you and welcome everyone. या सेवा मार्गातील अनुभव असा आहे की व्यक्ती आपल्या गंभीर समस्येवर अनेक ठिकाणी मांत्रिक, गंडेदोरे, पुरोहितांकडून केलेल्या शांत्या, इतर देवदेव करून निराश व असहाय्य झाल्यावरच या सेवा मार्गातील मार्गदर्शनासाठी निदान येथे तरी आपल्या समस्येचे निवारण होईल काय हे पाहू म्हणून येते. आणि आश्चर्य हे आहे की त्या व्यक्तीने श्रद्धेने महाराजांची सेवा सुरू करताच अगदी थोड्या अवधीतच त्यास मानसिक स्वास्थ्य व आत्मविश्वास लाभून त्याच्या समस्या निवारण्याचे मार्गही त्याला यथाकाल उपलब्ध होतात व गृहशांती लाभते. येते एक लक्षात भाविक भक्तांनो, <clears throat> माणूस सगळीकडून फिरून येतो, तांत्रिक, मांत्रिक, गंडे दोरे खूप साऱ्या वाऱ्या करून येतो आणि शेवटी आपल्या स्वामींच्या मार्गात येतो. इथे तरी तो असा विश्वास ठेवतो की इथे तरी आपल्या समस्यांचे निवारण होईल. Shri Swami Samarth. Welcome Deepak Waghmare. Thank you for coming in the live session. Shri Swami Samarth. Avadhoot Chintan Shri Gurudev Datta. Welcome in the live session. Please subscribe the Anita's Creativity. जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि stay connected on Anita's Creativity. Thank you. आपण काय बघितलं आता की माणूस आपल्या समस्यांचं निवारण करत असताना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हो नक्की, thank you, welcome. Shri Swami Samarth. Stay connected. Okay.
Because it's all important information in our life. कसं असतं, मानवी जीवनात खूप साऱ्या समस्या असतात, खूप साऱ्या अशा इतके प्रॉब्लेम्स असतात की त्यांचं सोल्युशन माणूस खूप ठिकाणी शोधतो आणि शेवटी आपल्या स्वामींच्या मार्गात येतो. थोडंसं माफ करा, साईडला थोडासा आवाज येईल, बॅकग्राऊंड म्युझिक असेल, पण आपली सेवा ही चालूच असेल. ओके. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर माणूस खूप ठिकाणी फिरून येतो, तांत्रिक असेल, मांत्रिक असेल, गंडे दोरे, आणि शेवटी स्वामींच्या मार्गात गुरुशिवाय आयुष्याला पर्याय नाही. जेव्हा स्वामींच्या मार्गात येतो, दत्तगुरूंच्या मार्गात येतात ना लोक, तेव्हा इतके आश्चर्यकारक चमत्कारिकरित्या परिणाम दिसतात त्यांच्या जीवनात. खूप असे अनुभव येतात आणि त्यांची लाईफ पूर्ण चेंज होऊन जाते. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. ह्या गोष्टी खूप म्हणजे खूप इन डीप ते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. खूप लोकांना अनुभव आलेले आहे. या सेवा मार्गात मार्गदर्शन सेवा विनामूल्य असते व अशा मार्गदर्शनाची सोय प्रत्येक जिल्ह्यात आहे. स्वामी समर्थ सेवा केंद्र उपलब्ध आहे. या सेवा मार्गात गुरुदीक्षा पद्धती नाही, सरळ जगद्गुरु भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांनाच गुरुपद दिलेले आहे. आणि प्रत्येक पौर्णिमाला प्रत्येक सेवेकरी श्री स्वामी समर्थांना अभिषेक व पूजा करून, प्रार्थना करून त्यांना गुरुस्थानी मानून वचनबद्ध राहतो. त्यामुळे या मार्गात बुवाबाजीला बिलकुल थाराच नाही वा कुणा भाविकाच्या फसवणुकीचा सुतराम शक्यता नाही. श्री स्वामी समर्थ हा मंत्र गोपनीय नाही. यामुळे या सेवा मार्गाची शुद्धता व निर्मलता साक्षात गंगामाईसारखीच आहे. येतंय का लक्षात? श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Thank you. Stay connected everyone. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. आध्यात्मिकदृष्ट्या भगवान परब्रह्म श्री स्वामी समर्थ हे सेवेकऱ्यांचे गुरुपद धारण करीत असले आणि ते स्वामी समर्थ अदृश्य स्वरूपात कार्य करीत असल्यामुळे भाविकांना अचानक असे खूप छान असे अनुभव येऊ लागतात आणि त्यांच्या जीवनात असे आश्चर्यकारक चेंजेस दिसतात. म्हणजे त्यांचं दैनंदिन लाईफ असेल ना, खूप चेंजेस म्हणजे अक्षरशः चमत्कारिक अनुभव येऊ लागले भक्तांना. HP Creations, welcome in the Anita's Creativity. Please subscribe the Anita's Creativity. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
आज आहे गुरुवार, आज आहे स्वामींचा वार. गुरुवार म्हणजे स्वामी भक्तांसाठी दसरा दिवाळीपेक्षा कमी नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Hello HP Creations, welcome in the Anita's Creativity. Shri Swami Samarth.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टीकर गुरु विश्व.